जालन्यात मोकाट कुत्र्याच्या हल्ल्यात 8 वर्षीय चिमुकलीचा मृत्यू. शहरातील गांधीनगर भागातील घटना. जालन्यात मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात एका 8 वर्षीय चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज मंगळवारी सकाळी घडली आहे. संध्या प्रभुदास आटोळे असं मयत चिमुकलीचं नाव आहे. जालना शहरात विविध भागात मोकाट कुत्र्यांनी दहशत निर्माण केली आहे. या दहशत कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची अनेक सामाजिक संघटना मागणी करतात, मात्र महानगरपालिकेनं कायम दुर्लक्ष केलं. त्यांच्या दुर्लक्षामुळे आज चिमुकलीचा जीव गेलाय. संध्या पाटोळे आज सकाळी खेळण्यासाठी अंगणात गेली असता 3 ते 4 कुत्र्यांनी तिच्यावर हल्ला करत पोटाचे आणि मानेचे लचके तोडले. यातच तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. दरम्यान या घटनेमुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप असून चीड आणणाऱ्या घटनेमुळे महानगरपालिका आयुक्तावर रोष व्यक्त केला जातोय. दरम्यान महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांनी मयत मुलीच्या परिवाराला शासन नियमानुसार मदत करण्याचं आश्वासन दिलंय.